आज येणेरे गावामध्ये या ठिकाणी भूमिपूजन आणि उद्घाटन उद्घाटन घंटागाडीचं आहे आणि भूमिपूजन आपण तात्या म्हणजेच आपले लक्ष्मण तात्या ढोले यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी सभागृह जे बांधणार आहोत ते खऱ्या अर्थाने इथे दशक्रियाविधी पार पडल्यानंतर, कारण तुम्हाला माहीत आहे की आमचे बजरंग शेठ घोगरे हे गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या आठवणीसाठी आपण तिथे स्मशानभूमीत काम केलं. कारण जो कार्यकर्ता नेटाने काम करतो, समाजाला न्याय देतो, त्या नेत्याची आठवण राहावी म्हणून आपली ही धडपड असते. तसंच तात्यांनी केलेलं काम त्यांच्या कुटुंबाला वाटावं की एवढा त्याग केल्यानंतर सुद्धा या ठिकाणी त्यांच्या नावाचं कुठेतरी उल्लेख व्हावा, कुठेतरी पाटी लागावी आणि म्हणून सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण ह्या सभागृहाचं काम हाती घेतलेलं आहे आणि निश्चितपणाने ही दोन्ही कामं चांगल्या पद्धतीने होतील. त्याचप्रमाणे गावामध्ये मंदिरासंदर्भात काशी विश्वेश्वराचं मंदिराचं त्या दिवशी आपण बोललो, त्याच्यावर देखील आपण काम करणारच आहोत. आता निवडणुकीचा काळ आहे, काय होतं की निवडणुकीचा काळ आला की त्यांचं कोणी ऐकत नाही, त्यांचं सदस्य सुद्धा ऐकत नाही, मग त्यावेळी बाकी ते वेगळ्या दिशेने जातात. पण ज्या वेळेला माणूस सरपंच म्हणून गावचं काम करतो त्याच्या शब्दालाही तितकी किंमत पाहिजे, त्याच्या शब्दालाही तितकीच किंमत पाहिजे. काय ग आहे ना, सदस्यांनी त्यांचं ऐकलं पाहिजे. ऐकत नाही असं म्हटलं तर मग काय उपयोग आहे, नेत्याचा काय उपयोग आहे काम करून सुद्धा. आणि म्हणून ज्या ज्या वेळी प्रसंग येतो, मग तो एम एस सी बीचा प्रसंग असो, पाऊस पाणी गेल्या वेळी तर पाऊस चालू होता, प्रकृती ठीक नसताना सुद्धा मी तिथे जाऊन दोन तास उभी राहिली, ते काम करून घेतलं. आता सुद्धा मानांकन मिळालं, आपण दिल्लीला गेलात, परंतु हे सगळं होत असताना गावावर आपली पकड कमीत कमी इतकी तर पाहिजे की जो काम करेल त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, जो विकास करेल त्याच्या पाठीमागे आपण सक्षमपणे उभं राहिलं पाहिजे. या ठिकाणी आता सांगितलं कोणी सूर्यकांतजींनी, कारण दोन आणि पाच लाखासाठी खासदारांचे उंबरे तुम्ही झिजवता, झिजवता की नाही? जायला गाडी लागते, रविवारचं उठायचं, गाडी घ्यायची, त्या नेत्याला भेटायला जायचं, त्या गाडीत जाणाऱ्या लोकांचं जेवायला घालायचं, मग दो पाच आणि दहा लाखासाठी तुम्ही दहा दहा फेऱ्या मारता, तेव्हा कुठे ते चार पैसे तुमच्या हातात पडतात. अण्णा मग वाईट वाटणार नाही का? इथे तर तुम्ही फोनवर मला पैसे मागता, फोनवर कामं मागता, मग त्याच पद्धतीने तुमचं देखील उर्मी पाहिजे, तुमच्यात देखील ती जाण पाहिजे. संप्रदायाला मानता, संप्रदायाचं काम करता आणि मग जो काम करेल त्याला त्याची शाबासकीची थाप तर मिळाली पाहिजे की नाही? आता सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही या मतदारसंघात या, या मतदारसंघात या, या मतदारसंघात आपण येतो आहोत. पण जसं नारंगावकरांनी आपला शब्द पाळला, वारुवाडी असेल, नारंगाव असेल, त्या मतदारसंघात सातच गाव आहेत आणि त्या सात गावातल्या आता तर सहाच राहिली, परंतु त्या लोकांनी मी सोळाला आजारी असताना मी प्रचार करू शकत नव्हते, मी एका जागी बसून त्यांनी सांगितलं अजिबात तुम्ही प्रचार करायचा नाही, आम्ही तुम्हाला निवडून देणार. भाऊ सगळ्यांनी स्वतःचा पैसा लावून स्वतःचे कष्ट करून, अगदी संजू शेठ वारुळे असो नाही तो तो आमचा खैरे असो सुजित, सगळ्यांनी जाऊन सांगितलं की आम्ही काम त्यांचं करणार. मातबगर उमेदवार समोर होता, पाहिजे तेवढा पैसा ओतायची त्यांची तयारी आणि त्यांनी केलं. परंतु जनतेने एकच जाण ठेवली. काय जाण ठेवली? कारण नेत्याचा तेवढा अंकुश होता ना की आपल्याला विकास आणि विकासाच्या मागे जायचं असेल तर ताईशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मी प्रचार न करता सुद्धा साडेचार हजार मताधिक्याने निवडून आली. कशाने? साडेचार हजार मतदारसंघाने. इथे तर मी मिनटा मिनटाला तुमच्या सोबत आहे. एक झालं की एक, एक झालं की एक. तुम्ही सांगाल ते काम. उपसरपंच बरोबर की चूक? बरोबर ना? तुम्ही सांगायचं आणि मी करायचं. तुम्ही एकटे आलात तरी करायचं, तुम्ही दहा लोक नाही घेऊन आलात तरी मी करायचं. पण हे करत असताना माझा थोडा थोडा तरी विचार केला पाहिजे. माझ्यासाठी देखील ताईला काय वाटत असेल, ताईच्या भावना काय असतील, आपण त्या पूर्ण केल्या पाहिजे. आज आपण भाऊसाहेबांना सुद्धा त्यांना न्याय मिळावा म्हणून सुद्धा आपण काम करतोय. तिथे सुद्धा आपण भांडण करतोय जिल्हा परिषदेशी की जो काम करणारा माणूस आहे त्याला शाबासकीची थाप. बाहेरून आलेला खेडचा माणूस त्याच्यासाठी आपण झगडत असू तर आपल्या इथे असणारा आपला हक्काचा माणूस, घरातला माणूस, ताई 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 म्हणतोय आपण, त्या ताईला सुद्धा आपण तितकं रात्रंदिवस साथ दिली पाहिजे. आणि त्या ताईचं नाव जल्लोष ज्या दिवशी तुम्ही मला त्या ठिकाणी बसवणार आहात, तुम्हाला पूर्ण अधिकार आहे, पूर्ण अधिकार आहे. माझ्याकडे कोणाची मध्यस्थी चालत नाही, कोणाचीच नाही. गांजळे माझ्यासोबत असेल, नाना माझ्यासोबत असेल, पण मध्यस्थी करायला नाही. माझ्या कामाचा पाठपुरावा करण्यासाठी फायली त्यांची मदतच आहे आपल्याला. पंचायत समितीमध्ये मदत आहे, जिल्हा परिषदेच्या कामामध्ये मदत आहे. शेवटी कोणी ना कोणीतरी धावलं पाहिजे आणि सगळ्यांसाठी केलं पाहिजे. मला विठ्ठलवाडीसाठी नक्कीच वाईट वाटतंय की आपण त्यांना आपल्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे. ते जरी किती लांब जात असतील तर छोटा भाऊ आहे, तो छोट्या भावाला कळत नसेल तर त्या छोट्या भावाला समजून सांगितलं पाहिजे की बाबा रे आपल्याकडे जागा नाहीये, आपल्याकडे वाव नाहीये कामांना. मग जो वाव नाही तो सूर्यकांतजी तुम्ही ह्यांचं ऐकलं पाहिजे. यांनी सांगितल्याप्रमाणे ह्यांच्या सोबत राहून दुधात साखर मिसळावी तसं तुम्ही मिसळलं पाहिजे. आता वारुवाडीचं कसं आहे, त्यांना त्यांच्या जागा त्यांच्याकडे सगळं आहे म्हणून आपण ती कुवत त्यांना जादाची देतोय. या ठिकाणी सावरगाव बस्ती इथे सुद्धा आपण दोन नदी, नदीच्या बाजूला दोन गाव आहेत, तिथेही आपण न्याय देतोय. इथेही मी कधीच कमी पडणार नाही. तुम्ही मागाल ते मी तुम्हाला देईल, पण सदैव आपण एक आहोत, आपण संगती आहोत, आपण विकासाच्या मागे आहोत. एवढा तरी कमीत कमी माझा अधिकार आहे की तुमच्याकडे ताई म्हणून मागण्याचा, तुमची मुलगी म्हणून मागण्याचा. आणि भरतांना म्हणून मी तुम्हाला सांगते की ज्या वेळेला एक वेळ होता हे गाव कसं होतं आणि आज हे गाव कसं आहे याचा विचार जर केला तर आपण दिल्लीपर्यंत पोहोचलोय. आणि म्हणून पाटील आता सुद्धा आपण विचार केला पाहिजे. तुम्हाला विरुंगळा केंद्र गावात पाहिजे, गावात पण होईल, जागा आहे, तुम्हाला देऊ आपण दुसरी जागा जेव्हा तुम्ही मागाल तेव्हा तुम्हाला तिथेही बांधून देऊ, नाही म्हणणार नाही. आपल्याला दुसरं सभा मंडप पाहिजे. पण हे सगळं करत असताना मी माझी खंत बोलून दाखवते. कदाचित तुम्हाला अमोल बोलू शकत नसेल, तो तुमच्यासमोर छोटा असेल, पण मला तर बोलता येऊ शकतं ना, मी ताई आहे ना तुमची, मला सुद्धा माझी खंत मांडली पाहिजे ना की माझ्यासोबत सगळ्यांनी, बरोबर ना भाऊ? कारण आज आपण जसं दादाची आठवण काढतोय की त्यांनी इतकं गावात योगदान दिलं, बरोबर बरोबर का? तर मग आज मी जिवंत असताना तुम्ही माझ्यासाठी करणार नाही, मी गेल्यानंतर करणार का? म्हणून साठी आज आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे, कुंगाट बांधली पाहिजे. आज मुंबईकर पण इथे आहेत, मला जर सगळ्यांना सांगणं आहे की सगळ्यांनी इतकंच जोरात पळायचं आहे, त्याची स्पर्धा लावा ना की येणारी निवडणूक आणि आमची स्पर्धा बघा, गाव आमचं संपूर्ण मतदारसंघात सत्तावीस गावांमध्ये एक नंबरला राहील आणि ते राहिलं तर ताई आम्ही तुमचा सगळा तुम्ही सांगा, आम्ही सांगायचं आणि तुम्ही काम करायचं. या ठिकाणी माझ्या गावामध्ये बहात्तर लक्ष रुपये शाळेच्या वॉल कंपाऊंडला आपण मनरेगामधून घेतले. मनरेगामधून तुम्हाला घेता येत होतं तर एव्हाना झालं पण असतं ते, पण प्रत्येक ठिकाणी ताई पाहिजे ना, ताईने तो जोर लावला पाहिजे ना. मग ताईची पण अपेक्षा आहे, ताईला सुद्धा ते मिळालं पाहिजे. मिळेल का? नक्की का? तुम्ही मला देणार आहात त्याच्या दहा पट मी तुम्हाला देणार आहे, नाही म्हणणार नाही. आता तर तुमची स्पर्धा पिंपळगावकरांशी पण आहे, कारण नारायणगाव तर्फे पिंपळगाव हे गाव सुद्धा आता पेटून उठलेलं आहे. त्या गावाचं सुद्धा, कारण आता चेअरमॅन झाले आहेत वाणी साहेब, त्या ठिकाणी असणारं सगळं महिला मंडळ, तरुण मंडळ सगळे सांगतायत, कुठल्याही पक्षाचे असो, ते सांगतायत की आम्ही फक्त आता ताई बघणार, बाकी काही नाही बघणार, आम्हाला फक्त ताई पाहिजे, ताई म्हणजे विकास पाहिजे. आणि म्हणून ज्याला विकास साधायचा आहे, नारायणगावकरांना लगेच जरा वेगळं वाटलं, ते म्हटलं आमचं आम्ही करून घेतलंय सगळं, तुम्ही तुमच्याच मतदारसंघात काम करा. आपण आपल्या मतदारसंघात त्याला पुढे नेण्यासाठी, एक नंबरला आणण्यासाठी, तालुक्यात नाही जिल्ह्यामध्ये आपण जर आज मानांक मिळवतो आहे तर आपल्या गावामध्ये त्या त्या गोष्टी दहा मार्क, सहा मार्क, दोन मार्क, एका मार्कासाठी सुद्धा आपली संधी हुकू शकते, ती हुकली नाही पाहिजे. आपण सगळं तो प्रयत्न करतोय, पण त्याचं सगळ्यांनी भान ठेवलं पाहिजे आणि सगळ्या जनतेने देखील, नागरिकांनी देखील तुम्ही निवडून दिल्याचं भान ठेवून जर सरपंच काम करत असेल, उपसरपंच काम करत असेल तर त्याला साथ देण्याचं काम सदस्यांचं पण आहे, या ठिकाणी तंटामुक्तीचं पण आहे, त्या ठिकाणी विविध विकास सोसायटीचं पण आहे आणि गावाचं पण आहे. तुम्ही ते सगळं कराल अशी अपेक्षा तुमच्याकडनं बाळगते. आणि आज होणाऱ्या ह्या कार्यक्रमाबरोबर निश्चितपणाने तुमचा जो मनरेगातून, कारण याला खूप पैसे लागणार आहे, कोटभर रुपयाच्या वर जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्याची तयारी तशी केली पाहिजे. तुम्हाला आत्ताच त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे ते काम कशा पद्धतीने होतं मनरेगाचं, तुम्हाला जॉब कार्ड काढले पाहिजेत, तुम्हाला ती माणसं तयार केली पाहिजे, तुमच्या तयाऱ्या पाहिजे हो. तुमच्या तयाऱ्या दिसल्या की मला तर करणंच आहे, कारण मी करणारच आहे, करण्यासाठीच मी बसलेली आहे, कारण ती शक्ती माझी एकटीची नाहीये, मी निमित्त मात्र आहे. तुम्ही सगळ्या मला आशीर्वाद देणार आहात, तुम्ही सगळे शुभेच्छा देणार आहे आणि त्याच्याच जीवावर मी सगळं करणार आहे. त्यामुळे तुम्ही ते कराल अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा बाळगते. पुन्हा एकदा कालच्या विजयादशमीला आपण भेटलो नाही, आज त्याच्या शुभेच्छा देते आणि या ठिकाणी रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.